नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आपल्या सर्वांच्या घरातच गणपती बाप्पाचे आगमन होत आहे आणि घरामध्ये गणपती बाप्पा आले की अगदी वातावरण छान प्रसन्न होऊन जातं. अकरा दिवस गणपती असतात, तर अकरा दिवस आपल्या घरातलं वातावरण एवढं भारी होतं ना की गणपती बाप्पांच्यामुळं घरात लाईटिंग, डेकोरेशन, वेगवेगळे पदार्थ आणि आपल्यातसुद्धा छान उत्साह येतो. जोपर्यंत घरात गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत घरातसुद्धा किती छान वाटतं ना. आणि माझीसुद्धा आज गणपती बाप्पांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी तयारी चालू झाली आहे. आमचे हे आणि भैया गणपती बाप्पा आणायला गेलेत. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर
घर स्वच्छ करून घेतलं. दरवाजावर आंब्याचे तोरण बांधले. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केले. लेपन एकदम साधे सोपे केले आहे. जास्त काही डेकोरेशन केले नाही. एकटं असलं की एकट्याची धावपळ होते. मेन दरवाजावर कुंकवाचे स्वस्तिक काढून घेतले. गणपती बाप्पांची स्थापना करायच्या अगोदर ही सर्व कामं करून घ्यायच्यात आणि त्यानंतरच गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर इथे आमचा भैया आणि आमचे हे गणपती बाप्पा घेऊन आले आहेत. गणपती बाप्पांना आपल्या दरवाजातच गणपती बाप्पांचे औक्षण करायचे आहे. मी बऱ्याच जणांचे बघितले आहे की गणपतीची मूर्ती झाकूनच आणतात आणि तशीच ती झाकूनच घरामध्ये जिथे स्थापना करायची आहे तिथे झाकूनच ठेवतात. पण आम्ही असं करत नाही. आम्ही जेव्हा मूर्ती घरात घ्यायची आहे त्यावेळेस सुरुवातीला जेव्हा घराच्या बाहेर पूजा करतो त्यावेळेस मूर्तीच्या तोंडावरील झाकण काढतो आणि प्रथम घराच्या बाहेरच मूर्तीची पूजा करतो आणि त्यानंतर मूर्ती घरात घेतो आणि त्यानंतरच मूर्तीची स्थापना करतो. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. आणि मूर्ती आणणाऱ्याला सुद्धा त्याचंसुद्धा पाय धुवून पायाची पूजा करून त्याचंसुद्धा औक्षण करतो आणि त्यानंतर मूर्ती घरात घेतो. आपलं घर बाप्पांना दाखवायचं असतं. जर बाप्पांच्या चेहऱ्यावर झाकण टाकलं तर मग आपलं घर बाप्पांना कसं दिसणार?
बाप्पांची मूर्ती घरभर फिरवतात आणि त्यानंतरच जिथे गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे तिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यानंतरच स्थापना केली जाते. आपल्या घरातील कर्त्या पुरुषाकडूनच गणपती बाप्पांची मूर्ती गणपती बाप्पांच्या जागेवर ठेवायची आहे. तर इथे मी सुरुवातीला तांदळाने स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि त्या स्वस्तिकावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहे आणि त्यानंतरच मूर्तीची स्थापना करणार आहे. आमच्या यांना आणि भैयाला रानात जायचं आहे. कालच आमची ऊसाची रोपं लावली आहेत आणि आज ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं ऊसाच्या रोपांना पाणी चालू करायचं आहे, पायपा जोडायच्या आहेत, त्यामुळे ते दोघे जाणार आहेत आणि मी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहे. माझी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत ते आरतीसाठी येणार आहेत.
गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसाठी गुळ खोबरं घ्यायचं आहे. आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे, त्यासाठी पण गुळ खोबरं घ्यायचं आहे. अभिषेक करायसाठी दूध घ्यायचं आहे किंवा पंचामृत घ्यायचं आहे. हळद आणि कुंकू ओले करून घ्यायचं आहे, कारण आपण दारावर स्वस्तिक काढणार आहोत आणि कलशावर हळद कुंकवाचे पट्टे ओढणार आहोत. तामण आणि संध्याची पळी घ्यायची आहे. समईमध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आहे आणि तेल घालायचे आहे. तुपाचे निरंजन घ्यायचे आहे. गणपती बाप्पांसाठी हार व फुले घ्यायचे आहेत. धूप घ्यायचा आहे. दुर्वा घ्यायच्या आहेत. अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदांनी आपण कलशाखाली स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढायचंय आणि गणपती बाप्पांच्या खाली स्वस्तिक काढायचंय, त्यामुळं अक्षदा भरपूर घ्यायच्यात. हळद कुंकू घ्यायचंय. एक तांबडा तांब्या घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर खाऊची पानं घ्यायच्यात. तीन कापसाची वस्त्रमाळ घ्यायची. एक जानवं घ्यायचंय. ताटामध्ये अक्षदा घ्यायच्यात. पाच खारका घ्यायच्यात, पाच हळकुंडे घ्यायच्यात, पाच बदाम घ्यायचे, पाच सुपाऱ्या घ्यायच्यात, पाच खोबऱ्याचे तुकडे घ्यायच्यात आणि कलशामध्ये टाकायला एक सुपारी व पैशाचं नाणं घ्यायचंय. त्यानंतर मोदक घ्यायचेत. मी इथे एकवीस मोदक बनवले आहेत. मी इथे पाच केळे घेतले आहेत. यातील काही साहित्य नसले तरी चालेल. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. नाहीतर तुम्हाला वाटेल की या व्हिडिओमध्ये असं होतं, त्या व्हिडिओमध्ये तसं होतं आणि तुम्ही असं दाखवलं, तर असं काही नाही.
देवाला भक्तिभावाने केलेली पूजा आवडते, दिखावा आवडत नाही. आणि श्रद्धेने भक्तिभावाने पूजा करावी, ती देवापर्यंत पोचते. दिखावा करून देवपूजा केलेली देवांच्यापर्यंत पोचत नाही. स्वास्तिक वगैरे हे सर्व अगोदर करून घ्यायचे आहे. देवपूजा, आंब्याचे तोरण, दरवाजावर स्वास्तिक आणि उंबऱ्यावर हळदीचे लेपन हे अगोदर करायचे आहे. नाहीतर काही लोक काय करतात, पारुशेच देव ठेवतात आणि गणपती बाप्पांची स्थापना करायला घेतात, तर असं करायचं नाही. आणि आज दिवसभर तुम्ही केव्हाही गणपती बाप्पांची स्थापना केली तरी चालेल, कारण पहिली लोक म्हणायची बघा आज सण आहे ना, तर मग आजचा दिवस पूर्ण संपूर्ण दिवस चांगलाच आहे, त्यामुळे आज मुहूर्त बघायची गरज नसते. पण तरी सुद्धा जर तुम्हाला मुहूर्त बघायचा असेल तर सकाळी सहा वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत चांगला मुहूर्त आहे आणि त्यानंतर तुम्ही बारा नंतर दीड वाजेपर्यंत गणेश स्थापना करू शकता. मी दाखवते याप्रमाणे खालच्या बाजूनी वरपर्यंत हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घ्यायचे. पाच पट्टे हळदीचे आणि पाच पट्टे कुंकवाचे ओढून घ्यायचे आहेत. आता या कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं घालूया, एक सुपारी घालूया, हळद कुंकू टाकूया. कलश आपण अगोदरच तयार करून ठेवूया आणि पानं चांगली असावीत, तुटलेली नसावीत, फाटलेली नसावीत. पाच पानं ठेवायची. माझ्याकडे पानं खूप मोठी आहेत. आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. आता तुम्हाला वाटेल नारळ सोललेला का आहे, पण आमच्या घरी नारळाचं झाड आहे आणि आमचे हे काय करतात, नारळ सारखे लागतात म्हणून नारळ सोलून ठेवतात. असा नारळ सोललेला ठेवला तरी चालतो, काही हरकत नाही. त्यानंतर आता आणि पूजेला सुरुवात करण्याआधी गणपती बाप्पांच्या चौरंगासमोर, जिथे तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करणार आहात त्याच्यासमोर छोटीशी का होईना पण रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करायला सुरुवात करूया.
तर इथे मी सर्वप्रथम दोन विड्याची पानं घेतली आहेत. त्यानंतर आता विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता ठेवणार आहे आणि त्यावर मी हे तुपाचे निरांजन ठेवणार आहे. तुपाच्या निरांजनामध्ये सुद्धा दोन वातींची एक वात करून लावली आहे. बरीच जण काय करतात तर एकच वात लावतात, पण एकच वात कधीच लावायची नसती. दोन वातीची एक वात करून लावायची असते. आणि इथे जे आपण तेलाची समई घेतली आहे ही सुद्धा आपण लावून घेणार आहोत. आणि आता या दोन्हीही दिव्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. कोणतीही पूजा करताना आपण अग्नीच्या साक्षीने पूजा करतो, त्यामुळे सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक एक फुल व्हायचं आहे. जेव्हा आपण दिव्यांना अक्षता आणि फुल अर्पण करतो त्यावेळेस त्या दिव्यांना म्हणायचं आहे की मी तुम्हाला अक्षता आणि फुल अर्पण करत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर घंटीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. शक्य असेल तर एक फुल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. घंटीची स्थापना सुद्धा आपल्या डाव्या हाताला करायची आहे. तुपाचे निरंजन देवाच्या उजव्या हाताला लावायचे आहे आणि तेलाची समई देवाच्या डाव्या हाताला लावायची आहे. आणि या घंटी देवतांना म्हणायचं आहे की हे घंटी देवता, मी आपणास गंध, अक्षदा, पुष्प अर्पण केले आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. त्यानंतर आता आपल्या डाव्या हाताने पळीने आपल्या उजव्या हातावर पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. त्यानंतर दुसऱ्यांदा पळीने पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस पळीने पाणी घ्यायचे आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. त्यानंतर आता चौथ्या वेळेस एक पळीभर पाणी आपल्या हातावर घ्यायचं आहे, त्यावर गंध, अक्षदा म्हणजेच हळद कुंकू, अक्षता आणि एक फूल तामणामध्ये सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे माझ्या घरात सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर्य राहू देत आणि माझ्या घरातील सर्वांना सुख लागू दे, त्यासाठी मी तुमची आचमन करून स्थापना करत आहे. आणि आता हात स्वच्छ करायचे आणि पूजेला सुरुवात करायची. तर आता आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तर मी गणपतीच्या उजव्या बाजूला तांदळाची थोडीशी रास काढणार आहे. तुम्हाला स्वस्तिक काढायचं असेल तर स्वस्तिक काढा, अष्टदल कमल काढायचे असेल तर अष्टदल कमल काढा. मी इथे अष्टदल कमल काढून घेतले आहे. आणि त्यानंतर आता हा कलश इथे मी स्थापन करणार आहे. कलश हलणार नाही, पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता या कलशाला हळद कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता तामण घ्यायचं आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे आणि या सुपारीवर शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. पाच पळ्या पाण्याच्या घालायच्या आहेत आणि म्हणायचं आहे, हे गणपती देवता, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर पाच पळ्या दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती देवता, मी तुम्हाला दुधाने स्नान घालत आहे. त्यानंतर पुन्हा पाच पळ्या शुद्ध पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे गणपती बाप्पा म्हणून आपण सुपारी अभिषेक करून घेतला आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या शेजारी डाव्या हाताला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर ही सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर या गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, एक फूल अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला स्थान दिले आहे, गंध, अक्षदा, पुष्प अर्पण केले आहे. आणि त्यानंतर धूप धूपने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुपाच्या निरंजनाने ओवाळायचं आहे. नंतर नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथे जो आपण कलश स्थापना केली आहे त्याला सुद्धा वस्त्रमाळ घालायची आहे, धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि आता आपण या गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्या मूर्तीवर आपण पाण्याचा अभिषेक करू शकत नाही, म्हणून फुलांनीच थोडंसं पाणी मूर्तीला लावायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला इथे स्थान दिलं आहे, ते तुम्ही स्वीकार करा. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे.
पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांना पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करतो त्यावेळेस म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुधाने पंचामृताने अभिषेक करत आहे. गणपती बाप्पांना वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना जानवं घालून घ्यायचं आहे. फुलांचा हार असेल तर फुलांचा हार घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा ठेवायच्या आहेत. ज्या काही तुमच्या असतील दुर्वा, एक पेंडी, दोन पेंड्या, चार पेंड्या, पाच पेंड्या अशा हातावर डोक्यावर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आता आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. इथे मी एक एकवीस दुर्वांची एक पेंडी घेतली आहे आणि ही पेंडी आणि या पेंडीचे शेंडे शुद्ध तुपामध्ये बुडवून घेतले आहेत. आता ही पेंडी आपल्याला गणपतीच्या छातीवर ठेवायची आहे. उजव्या हाताने ही पेंडी गणपतीच्या छातीवर ठेवायची आहे आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आहे आणि हा पुढील मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ही जोडी गणपती बाप्पांच्या डोक्यापासून सर्व अंगाला स्पर्श करत गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायची आणि गणपती बाप्पांना म्हणायचं की हे गणपती बाप्पा, तुमच्यामध्ये आता प्राण आले आहेत. त्यानंतर आता आपण इथे जी विड्याची पानं घेतली आहेत ही दोन दोन पानं पाच ठिकाणी ठेवून घ्यायची आहेत, म्हणजेच पाच विडे ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर या पाच विड्यांच्यावर आपल्याला एक एक हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी ठेवून घ्यायची. एका विड्यावर एक रुपयाचं नाणं ठेवून घेणार आहे. त्यानंतर या विड्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचंय. त्यानंतर आता गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गुळ खोबरं अर्पण करायचं आहे. नैवेद्याच्या ताटाखाली पाण्याने चौकोन करायचा आहे. गणपती बाप्पांना धूप ओवाळायचा आहे, दीप ओवाळायचा आहे. इथे सुद्धा आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. त्यांना सुद्धा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याखाली पाण्याने चौकोन करायचा आहे. तीन वेळा पाणी फिरवायचं आहे.
त्यानंतर आता गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. इथे माझ्याकडे समोर जागा नाही म्हणून मी हा नैवेद्य इथे साईडला ठेवत आहे. तुमच्याकडे जी काही फळे असतील ती फळे गणपती बाप्पांच्या समोर मांडायची आहेत. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता आपण गणपती बाप्पांची कर्पूर आरती करून घेणार आहोत. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुंती. कर्पूर आरती पहिली गणपती बाप्पांना दाखवावी, त्यानंतर घरात सर्वांना द्यावी, आपल्या देवाला फिरवावी, आपल्या घरात सगळीकडे फिरवावी. त्यानंतर गणपती बाप्पांना सांगायचं आहे की हे बाप्पा, मी अज्ञान आहे, अल्पमतीप्रमाणे मी आपले पूजन केले आहे, तरी काही न्यून्य असल्यास ते पुरते करून घ्यावे आणि मला क्षमा करावी. त्यानंतर आपल्या घरातील सर्वांना सुख शांती आरोग्य लाभू दे अशी देवाला प्रार्थना करावी. आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी देवाकडे प्रार्थना करावी. त्यानंतर गणपती बाप्पांना एक गडू पाण्याने भरून ठेवायचा आहे. गणपती बाप्पांच्यासाठी पाणी ठेवायचं आहे. रोज हे पाणी सकाळी बदलायचं आहे. तर अशा प्रकारे मी आज गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. तर मी आज केलेली गणपती बाप्पांची स्थापना तुम्हाला जर आवडली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.